नमस्कार मित्रांनो, xstory world या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, एकदा कल्पना करा, कृष्णा नदीच्या काठावर महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या सीमेवर एक छोटंसं गाव आहे, ते म्हणजे खिद्रापूर. हे गाव आजही शांत आहे, जणू इतिहासाच्या पानांमधून विसरलेलं. पण या गावाच्या मध्यभागी उभं आहे असं एक मंदिर, ज्याच्या दगडांमध्ये कोरलेल्या शिल्पांनी जगभरातील वास्तुशास्त्रज्ञांना थक्क पाडलंय. हे म्हणजे कोपेश्वर मंदिर, भगवान शिवाचं प्राचीन निवासस्थान, ज्याला महाराष्ट्राचं खजुराहो म्हणूनही ओळखलं जातं. बाराव्या शतकामध्ये शिलाहार राजा गंडारादित्याने अकराशे नऊ ते अकराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये बांधलेलं हे मंदिर आजही त्याच्या जटिल नक्षीकामाने सांगतंय प्रेम, क्रोध आणि कलेची अमरकथा. पण या मंदिराची सुरुवात कशी झाली? चला तर आपण या कथेच्या माध्यमातून पाहूया. मित्रांनो, ही कथा ऐकण्यापूर्वी तुम्ही जर xstory world या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग कथेला सुरुवात करूया. खूप वर्षांपूर्वी हिमालयाच्या कुशीत दक्ष यज्ञाची भव्यता साजरी केली जात होत होती. दक्ष महाराजांच्या मनात शिवप्रेम करणाऱ्या सतीच्या लग्नाची कटू आठवण होती, म्हणूनच त्याने शिवाला यज्ञात बोलवलं नाही. सती मात्र तिच्या पित्याच्या यज्ञात पोहोचली. अपमानित होऊन तिने स्वतःला यज्ञाच्या अग्नीत अर्पण केलं. हे ऐकून शिवाचा क्रोध भडकला. त्याने वीरभद्राला पाठवून दक्षाचा यज्ञ उद्ध्वस्त केला आणि दक्षाचं शिर खंडित केलं. विष्णूने मात्र शिवाला शांत करण्यासाठी त्याला या खिद्रापूरच्या भूमीवर आणलं. इथे कृष्णा नदीच्या किनारी निसर्गाच्या सानिध्यात शिव शांत झाले. त्यांच्या क्रोधामुळे हे मंदिर कोपेश्वर म्हणून ओळखलं जातं. पण ही कथा फक्त एवढीच नाही. म्हणतात इथे शिवलिंगासोबत विष्णूंचंही लिंग आहे, जे हिंदू एकतेचं प्रतीक मानलं जातं. आणि नदी तो इथे नाही, कदाचित क्रोधाच्या वेळी तो दूर गेला असावा. आज तो बारा किलोमीटर दूर कर्नाटकच्या येडूर गावामध्ये वसलेला आहे, खिद्रापूरकडे तोंड करून. ही दंतकथा ऐकताना वाटतं जणू मंदिर स्वतःच सांगतंय, क्रोधानंतर शांततेचा मार्ग कसा सापडतो? मंदिराची ओळखच म्हणजे त्याची वास्तुकला. चालुक्य आणि शिलाहार शैलीचा अप्रतिम संगम. सातव्या शतकामध्ये सुरू झालेलं हे बांधकाम बाराव्या शतकामध्ये पूर्ण झालं, पण राजकीय संघर्षांमुळे ते काही पूर्ण झालं नाही. तरीही हे मंदिर चार भागांमध्ये विभागलं गेलं आहे. त्यामध्ये स्वर्गमंडप, ऋषीमंडप, नृत्यमंडप आणि गर्भमंडप म्हणजेच गर्भगृह. स्वर्गमंडप हे मंदिराचं हृदय आहे. ते गोलाकार अठ्ठेचाळीस खांबांच्या आधारावर उभं आहे, ज्यात मध्यभागी तेरा फूट व्यासाची खुली छत आहे. इथे आकाशाकडे डोळे उघडे करून ठेवून बसल्यास वाटतं जणू काही स्वर्गातच पोहोचलोय. खांबावर पंचतंत्रांच्या कथा, सुरसुंदरींच्या नृत्यांचे शिल्प आणि अष्टदिक्पालांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. दक्षिणेकडून प्रवेश केल्यास तेरा दरवाजे आहेत आणि पूर्वेकडून प्रवेश केल्यास चौदा दरवाजे आहेत. प्रत्येक दरवाजा वेगळ्या दिगपालाची रक्षा करतो. अग्नी, इंद्र, वायू, यम, कुबेर, वरुण, मित्र आणि सोम. मंदिराच्या पायथ्याशी शहाण्णव हत्तींच्या शिल्पांचा गजपट्टा आहे. जणू हत्तींच्या पाठीवरच हे मंदिर उभं केलेलं आहे. पण दुःखाची गोष्ट म्हणजे मुघल काळात औरंगजेबच्या आक्रमणात ब्याण्णव हत्तींचं सोंड आणि देवमूर्तींची नाकं तोडली गेली. तरीही उरलेल्या शिल्पांमधून मिथुन, सप्तमातृका, गणेश, कार्तिकेय आणि ब्रह्मा, विष्णू, महेशांच्या मूर्ती जिवंत वाटतात. हे शिल्प इतकं सूक्ष्म आहे की खजुराहोच्या मंदिरासारखं कामुक नृत्य आणि जीवनाचे चित्रण करतं, पण ते धार्मिक आणि सौंदर्यात्मक. मंदिराभोवती जैन मंदिरही आहे, जे एकाच शैलीत बांधलंय आणि दरवर्षी मे महिन्यामध्ये चार मे ते आठ मे सकाळी सूर्यकिरण थेट शिवलिंगावर जाऊन पडतात. जणू वास्तुशास्त्रज्ञांनी सूर्याची गती मोजली होती. खिद्रापूरचं प्राचीन नाव कोप्पम असं होतं. एक व्यापारी शेठ तिथं एक व्यापारी पेठ होती आणि युद्धभूमी. चालुक्य राजवटीत सुरू झालेलं मंदिर शिलाहार राजांनी पूर्ण केलं. शिलालेखानुसार यादव राजा सिंघणाने, म्हणजेच देवगिरीचा सम्राट, याने दान दिलं होतं. संस्कृत आणि देवनागरी लिपीमध्ये हे शिलालेख मंदिराच्या वैभवाची साक्ष देतात. मराठा काळातही हे मंदिर साकारण्यात आलं, पण मुघल आक्रमणात त्या मंदिराचं नुकसान झालं. आज भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभाग यांच्या ताब्यात असलेलं हे मंदिर दुर्दैवाने दुर्लक्षित आहे. पण आशेची किरण, महाराष्ट्राच्या दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पात दोन हजार नऊशे बारा कोटी रुपयांची तरतूद जीर्णोद्धारासाठी निधी जाहीर झालेला आहे. हे मंदिर पुन्हा जगासमोर येणार आहे. जणू इतिहासाची कथा नव्या पिढीसाठी लिहिली जाणार आहे. हे मंदिर फक्त दगडाचं नाही, तर भावनांचं आणि कलेचं साकारण आहे. जर तुम्ही इथे कधी गेलात तर वाटेल की इतिहास जिवंत झाला आहे. ही कथा संपली नाही, तर सुरू झाली आहे. तुम्ही कधी मंदिराला भेट देताय? कोपेश्वर तुमची वाट पाहत आहे. मित्रांनो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.